माझे नाव शोभा भीमराव घुले. मी एक अंगणवाडी कार्यकर्ती. आरंभ सुरुवातीचे क्षण मोलाचे या विषयावर एक छोटीशी कविता. बालकाच्या विकासात बदल नवे घडले, सुरुवातीचे क्षण मोलाचे पालकांना कळले. गर्भाशयाशी साधता संवाद त्याला लागते चाहूल, विकासाच्या टप्प्याकडे त्याचे पहिले पाऊल. स्पर्शाचे ऐकण्याचे ज्ञान गर्भातच त्याला मिळले, सुरुवातीचे क्षण मोलाचे पालकांना कळले. दाट जाळे विरळ जाळे खेळ असे घेतले, मेंदूच्या दाट जाळ्याचे महत्त्व उलगडले. प्रोत्साहन बिनधास्तीचे उदाहरण दिदले, सुरुवातीचे क्षण मोलाचे पालकांना कळले. रंगबिरंगी कपड्याचे चांदे बांधले पाळण्याला, त्याने मदत झाली बाळाच्या दृष्टी विकासाला. रंग आकार ओळखण्याचे ज्ञान त्याला जडले, सुरुवातीचे क्षण मोलाचे पालकांना कळले. स्वयंपाकघरात ठेवले स्वयंपाक बनवताना बाळाला, आवड निर्माण झाली प्रत्येक पदार्थ खाण्याला. गोड कडू खारट तुरट चवीचे ज्ञान झाले, सुरुवातीचे क्षण मोलाचे पालकांना कळले. सामाजिक भौतिक कौटुंबिक वातावरण अशा ज्ञानाने बाळाच्या विकासाचे झाले परिवर्तन. शारीरिक बौद्धिक भावनिक विकास असे घडले, सुरुवातीचे क्षण मोलाचे पालकांना कळले. 0 ते 3 वर्ष वयोगटासाठी आरंभाचा निर्धार, आजोबा आजी आई वडिलांचे स्वप्न करेल साकार. भविष्याचे झाड असे हळूहळू वाढले, सुरुवातीचे क्षण मोलाचे पालकांना कळले. विभाग येळंब घाट आहे सोनपेठवाडी गाव, आरंभाचे प्रशिक्षण दिले पिसे मॅडम त्यांचे नाव. त्यांचे अनमोल मार्गदर्शन आम्ही असे घेतले, सुरुवातीचे क्षण मोलाचे पालकांना कळले. बालकाच्या विकासात बदल नवे घडले, सुरुवातीचे क्षण मोलाचे पालकांना कळले. सुरुवातीचे क्षण मोलाचे पालकांना कळले. धन्यवाद.